यूट्यूब फॅमिलीमुळे एवढं सुंदर पुस्तक आज अस्तित्वात आलेलं आहे. हे पुस्तक तयार झालेलं आहे. या पुस्तकाचं माझ्या मम्मीची देखील खूप इच्छा होती. हे पुस्तक मी तिला आणि माझ्या पप्पांना अर्पण केलेलं आहे. बघा, तुम्हाला पाहायला मिळेल. या पुस्तकात माझं मनोगत मी लिहिलेलं आहे की का हे पुस्तक मला काढू वाटलं. सोबतच या पुस्तकामध्ये शुभेच्छा संदेश. पुस्तक इतकं दर्जेदार आणि इतक्या क्वालिटीचं झालेलं आहे की आमच्या सातारा झेडपीच्या CEO या आदरणीय याशनी नागराजन मॅडम, शिक्षण संचालक महेश पालकर साहेब, उपसंचालक देवीदास कुलाळ साहेब, सोबतच शिक्षणाधिकारी शबनम मुजावर मॅडम, त्यानंतर ज्ञानरचनावादी प्रणेत्या आदरणीय भराडे मॅडम, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मी पुस्तक तयार केलं. पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय लक्ष्मण पिसे साहेब, ज्यांची वेळोवेळी मला खूप साथ लाभते. आमच्या कराड तालुक्याचे गशी बिपिन मोरे साहेब, या सर्वांनी हे पुस्तक इतकं दर्जेदार झाल्यामुळं या पुस्तकाला त्यांनी शुभेच्छा संदेश दिलेले आहेत. आता या पुस्तकामध्ये हे बघा, स्वाध्याय असे भरपूर प्रमाणात दिलेले आहेत. सोबतच मी QR code देखील टाकलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. जर समजा तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण आली विचारण्यामध्ये, शिकण्यामध्ये, तर तुम्ही हे QR code scan करा. इथं तुम्हाला सर्व पाहायला मिळेल की हे अक्षरगट कसे घ्यायचे, अक्षरगटप्रमाणे मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा, हे सर्व QR code scan केल्यानंतर समजेल. आणि सर्वात महत्त्वाचं, या पुस्तकामधील अक्षरगट घेताना तुम्हाला कुठंही कसलीही अडचण आली तर तुम्ही मला यूट्यूबला कमेंट करू शकता किंवा डायरेक्ट मला माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज केला तर मी तुमच्या अडचणी नक्कीच दूर करेन आणि तुम्हाला मार्गदर्शन करेल की हा सर्व अभ्यास कसा घ्यायचा. तेव्हा हे पुस्तक जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ऑर्डर करा. या नंबरवरती दिलेले आहे तिथं 2 नंबर, व आपल्या मुलांना जास्तीत जास्त याचा फायदा करून द्या.